छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा पोलीस स्टेशन येथे अमरावती ग्रामीण पोलीस दल रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीनुसार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तिवसा पोलीस स्टेशन येथे मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये नेत्र तपासणी आणि शारीरिक तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, रक्त तपासणी असे विविध मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये तिवसा तालुक्यातील अनेक ठिकाणांहून शेकडोंच्या संख्येने नागरिक तिवसा पोलीस स्टेशन येथे येऊन मोफत आरोग्य तपासणीचा लाभ घेत आहेत. तसेच पोलीस स्टेशन तिवसा येथे कार्यरत असलेले सर्व पोलीस कर्मचारी यांनी सुद्धा या शिबिरामध्ये आरोग्य तपासणी केली आहे आणि रक्तदान सुद्धा केलं आहे. तिवसा पोलीस स्टेशनचे police P P I Shri Pradeep Shiraskar, P S I Sapkal, P S I Pisalkar, P S I Bhagnagare, S I Giri तसेच H C Arvind Gawande, H C Rajendra तसेच पी सी सागर डोंगरे, प्रमोद इंगळे, शरद खेडकर, निलेश कलस्कर आदी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या शिबिरामध्ये सेवन स्टार फाउंडेशनची टीम उपस्थित होती. डॉक्टर खुशबू मडावी, डॉक्टर माधुरी नाकाडे, साहिल धुतराज, डॉक्टर लोहिकर धुतराज, शिल्पा ठाकरे आणि हॉस्पिटलचे संचालक श्री सचिन घारपुरे यांचा समावेश होता. तिवसा पोलीस स्टेशन अंतर्गत मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिर चांगल्या प्रकारे संपन्न झाले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.